श्री स्वामी समर्थ. प्रत्येक आपल्या महिलेला वाटतं की आपल्या पतीची खूप प्रगती झाली पाहिजे, कारण घरातला तो कर्ता पुरुष असतो आणि तोच जर त्याचा व्यवस्थित नसेल, नोकरी पाणी व्यवसाय म्हणा, तर त्या घराचं मग काय होतं, कल्याण होत नाही. सारखं मग घरामध्ये पैशाची चणचण, मग त्याच्यामुळे भांडणं, सगळ्या गोष्टी वाढतात, घरातलं वातावरण बिघडतं, मुलांची शिक्षणामध्ये प्रगती होत नाही, म्हणजे सगळंच बिघडून जातं. बघा, एक गोष्ट खराब असली तर किती प्रॉब्लेम होतो आणि तीच महत्वाची आहे. त्यामुळे आपल्या पतीची प्रगती होत नसेल, घरात एकही रुपया शिल्लक राहत नसेल, कष्टाला नशिबाची साथ मिळत नसेल, तर महिलांना नक्की हा एक उपाय करून बघा. अतिशय सोपा हा उपाय आहे, कारण पतीची प्रगती होणं हे खरंच त्या घराचं कल्याण करण्यासारखी गोष्ट असते. म्हणून पतीची प्रगती झालीच पाहिजे आणि त्यासाठी बऱ्याचशा महिला झटत असतात. घरातील पतीची म्हणा किंवा घरातील मुलांची, मुलं मोठे आहे ते कमवतात, त्यांची सुद्धा प्रगती होत नसेल तरी सुद्धा तुम्ही महिलांनी हा एक उपाय केला तरी सुद्धा चालेल. दुसरी गोष्ट म्हणजे बघा, घरामध्ये सुख समृद्धी, त्यानंतर शांती, वैभव हे नांदायला पाहिजे असं प्रत्येक महिलेला वाटतं. तर सुख शांती वैभव नांदू देणारा असा शंभर टक्के प्रभावी उपाय आहे. हा उपाय करण्यासाठी फक्त आपल्याला एक सुपारी लागणार आहे. पूजेमध्ये आपण वापरतो ही सुपारी. ही सुपारी बघा, घरात कधीची पडलेली असेल, कीड वगैरे लागलेली, जुनी पुराणी वापरलेली अशी सुपारी घेऊ नका. देवाचं सामान मिळतं तिथून अगदी स्वस्त आपल्याला मिळते. एक सुपारी तुम्ही आणूच शकता, तर तेवढी आपल्याला आणायची आहे. जुनी सुपारी वगैरे कधीची पडलेली ती वापरायची नाहीये. आता ही सुपारी आणल्यानंतर आपल्याला बघा ती थोडीशी धुवून घ्यायची, स्वच्छ करून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला देवा देवाऱ्याजवळ ठेवायची. सकाळी करा शक्यतो, कारण सकाळचं वातावरण अतिशय फ्रेश असतं, तर त्यामुळे सकाळी सकाळी केलेलं अतिशय चांगलं. या सुपारीवर नंतर आपल्याला हळद कुंकू अक्षता वाहून पूजा करायची आहे. सु सुपारीला दिवा अगरबत्तीने ओवाळायचं आहे आणि त्यानंतर मी तुम्हाला जो मंत्र सांगते, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, एकवीस वेळेस हा मंत्र म्हणायचा आहे. बघा, हा भगवान विष्णूंचा मंत्र आहे. जिथे भगवान विष्णूंची सेवा होते तिथून माता लक्ष्मी कधीही जात नाही, बरोबर. तर त्यामुळे आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय एकवीस वेळेस जप करायचा आहे आणि त्यानंतर एका पांढऱ्या शुभ्र कापडामध्ये ही सुपारी बांधायची आहे आणि ती आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या वरती आतल्या साईडने, डाव्या उजव्या कुठेही चालेल, असं काही नाही की ह्याच साईडला का त्या साईडला, आतल्या साईडने, ठीक आहे, बाहेरून नाही. बाहेर जिथे डोरबेल वगैरे असते त्या साईडला, बाहेरच्या साईडला नाही, आतल्या साईडने तुम्हाला ही सुपारी पांढऱ्या कापडामध्ये बांधून वरती बांधायची आहे. अतिशय छोटीशी तुम्ही आणली सुपारी आणि कोपऱ्यामध्ये बांधली तरी पण चालेल. बघा, ही सुपारी बांधल्यानंतर तुम्हाला अचानक तुम्हाला फरक सुद्धा जाणवेल की काहीतरी गोष्टी चांगल्या घडतायत, सकारात्मकता घरामध्ये वाढते, घरातले भांडणं कटकटी कमी होत आहे, पैसा जो आहे कष्टाला नशिबाची साथ मिळते आणि पैसा घरामध्ये येतोय, धनाचे वेगवेगळे मार्ग खुले होतील. म्हणजे बघा, तुम्हाला काहीतरी चांगली अपॉर्च्युनिटी येईल किंवा घरामध्ये तुम्हाला काहीतरी मनामध्ये चांगले विचार येतील की ज्यामुळे तुम्ही पैसे कमवू शकाल. फक्त लक्षात असू द्या की हा उपाय घरातल्या शक्यतो महिलांनीच करायचा आहे. अतिशय साधा सोपा हा उपाय आहे, पण शंभर टक्के फलदायी असा हा उपाय आहे. बघा, अडचणी ज्या आहे ना त्या घरातल्या कमी झाल्या की आपोआपच त्या घराची प्रगती होत असते. आणि हे उपाय अतिशय सोपे असतात. तुम्ही नंतर त्या ही जी सुपारी आहे ती पौर्णिमेला काढून परत त्याच्यावरती सांगितल्याप्रमाणे पूजा करून परत तुम्ही बांधू शकता. अशा प्रकारे उपाय बघा इतका सोपा आहे पण तो तितकाच लाभदायी सुद्धा आहे. करून बघा, शंभर टक्के तुम्हाला त्याचा फायदा होईल. तर ही महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती पटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.